शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. लोकप्रिय घोषणांचा फाटा, कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतुदीच्या अपेक्षा ठरल्या फोल. ठोस अंमलबजावणी केली तरच तेलबियात आत्मनिर्भरता राहणार. फेब्रुवारी महिन्यात थंडी कायमच राहणार, सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता, हवामान विभागाकडून अंदाज जाहीर. गारठा कमी होण्याची शक्यता. किमान तापमानात वाढ झाल्याने राज्यात थंडी कमी होत आहे. राज्यात गारठा कमी होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. उजनीतून सोडण्यात येणारे पाणी तात्काळ थांबवा, शेतकऱ्यांची मागणी. पुणे सोलापूर महामार्गावर रास्ता रोको. वाल्हे येथे पाण्यासाठी आपचे उपोषण. दुष्काळी यादीत समावेश असूनही उपाययोजना काहीच नाही. विदर्भातील 65% सिंचन प्रकल्प अपूर्ण, मुख्य सचिवाचे उच्च न्यायालयात शपथपत्र. प्रस्तावित 131 प्रकल्पांपैकी केवळ 46 प्रकल्प पूर्ण. राज्यात बटाटा 500 ते 2000 रुपये प्रति क्विंटल, तर पुण्यात 800 ते 1600 रुपये प्रति क्विंटल, तर जळगावमध्ये 1130 ते 1630 1620 रुपये प्रति क्विंटल. खत इंधन अनुदानात केंद्राचा हात आखडता, इंधनावर तिप्पट कर वसूल, अन्नधान्य अनुदानात वाढ. खत धोरणात बदल करा, खत उद्योगांची केंद्राकडे मागणी, अपेक्षित बदलांचे मुद्दे सादर. राज्यातून द्राक्षाची निर्यात संथगतीने, आतापर्यंत 17,000 टन निर्यात. कापसाचे दर सुधारण्याचे संकेत, चांगल्या प्रतीच्या कापसाचे दर 7,000 रुपये राहण्याचा अंदाज. सर्व प्रकारचे स्मार्टफोन होणार स्वस्त, मोबाईलच्या भागावरील आयात शुल्क कपातीची घोषणा. हरितक्रांती झाली, मात्र बाजारव्यवस्था जैसे थे, निवृत्त अतिरिक्त मुख्य सचिव उमेशचंद्र सरंगी यांचे प्रतिपादन. हरभरा 4552 रुपये ते 6611 रुपये प्रति क्विंटल. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये मंगळवारी हरभऱ्याला मिळाला चांगला दर. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या शेतीविषयक काही ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जिल्ह्याच्या ठळक बातम्या पाहण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. धन्यवाद.